इयत्ता 3री, विषय परिसर अभ्यास, घटक कोण कोठे राहतो. चिमणी, चिमणीचे घरटे, सापाचे वारूळ, माणसाचे घर, सुगरणीचा खोपा, मधमाशाचे पोळे, घोड्याचा तबेला, घुबडाची ढोली, कोळ्याचे जाळे, उंदराचे बीळ, कोंबडीचे खुराडे, गाईचा गोठा, मासा पाण्यात राहतो, मुंग्यांचे वारूळ. प्रश्न उत्तरे. गाय कोठे राहते? गाय गोठ्यात राहते. नंबर 2, घोड्याचे निवासस्थान कोणते? घोड्याचे निवासस्थान तबेला. नंबर 3, मासा कोठे राहतो? मासा पाण्यात राहतो. 4, घुबड कोठे राहते? घुबड ढोलीत राहते. 5, साप कोठे राहतो? साप वारुळात राहतो. 6, माणूस कोठे राहतो? माणूस घरात राहतो. उंदीर कोठे राहतो? उंदीर बिळात राहतो. कोंबडीचे निवासस्थान कोणते? कोंबडीचे निवासस्थान खुराडे. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा. असेच नवनवीन.